आज किती विषयावर बोलायचं काय बोलायचं हा जरी प्रश्न पडला असेल तरी मला वाटतं जनतेला प्रश्न पडलेला नाही संपूर्ण महाराष्ट्रात देशभरात स्पष्ट झालेलं आहे की येत्या चार जून ला आपण विजय मिरवणूक काढणार म्हणजे काढणार देशात परिवर्तनाचे वारे वाहू लागलेले आहेत जे काही रिपोर्ट येत आहेत सर्व्हिस येत आहेत वेगळ्या वेगळ्या संस्था समितीला जाऊन प्रश्न विचारत असतात हे सगळं चित्र एकत्र पाहिलं तर कुठच्याही परिस्थितीत भाजप चारशे काय तीनशे काय दोनशेही पार करणार नाही मी तुम्हाला सांगतो चार जून प्रश्न मी तुम्हाला एवढंच विचारत आहे की तुम्ही मग कोणाला मतदान करणार आहात ठरले ना आपलं कुठेही काही गडबड नाही मनात मशालच आहे मशाल बेशलेली आहे पक्की भेटलेली आहे कारण देशाचा अंधकार आहे सगळीकडे जर तुम्ही पाहाल प्रत्येक राज्यामध्ये जी अस्तित्व निर्माण झालेली राजकीय गडबड जी सुरू आहे राजकीय जो सुरू आहे तो अंधार जो दूर करायचा असेल आपल्याला तर आपल्या मनातली आणि ईव्हीएम वरची मशाल पेटवण गरजेचं आहे आज आपण पहा दक्षिण भारतात हे चित्र स्पष्ट झालेलं आहे ते बटाकेला जर लावणं करेल बटाकेला दक्षिण भारताचे चित्र स्पष्ट झालेलं आहे की एकाही राज्यामध्ये भाजप निवडून येत नाहीये ना केरळ मध्ये आहे ना तमिळनाडूमध्ये मध्ये आहे ना कर्नाटक आंध्र कुठेही भाजप हे दिसत नाहीये जाणारी लोक की काय परिस्थिती नक्की आणि त्यांनी पण मला सांगितलं की आदित्य तुम्ही येऊन घ्या भाजप पन्नासच्या पुढे उत्तर प्रदेश म्हणून जात नाही लक्षात घ्या हे चित्र तुम्हाला येऊन जसं मी तुम्हाला विचारलं की तुम्ही मनात काय ठरवलंय मशाल उत्तर आलं तुम्ही हे ठरवलं की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षालाच मतदान करायचं आपल्या महाविका मतदान करायचं तुम्ही ठरवलं पण पुढच्या तीन चार दिवसामध्ये मिल्ली गटातले काही लोक गंगा गॅग काही लोक काही पक्ष चोर बाप चोर काही लोक हे तुमच्या घरोघरी येतील आणि सांगतील मशालीला का मतदान करताय आम्हाला मतदान करा तुमचं मत फुकट घालवू नका हे तुम्हाला सांगतील लिहून ते तुम्हाला सांगतील पैसे देण्याचा प्रयत्न करतील आयुष्य देण्याचा प्रयत्न करतील पण आज महाराष्ट्रामध्ये आपल्याला विचार करायचा आणि तुम्ही देखील विचार करायचा आहे की चारशे बार हे भाजप जात आहे कुठून जसं मी सांगितलं दक्षिण भारतातून जर यांची एक सुद्धा सीट लागत असेल बिहारमध्ये माझ्याच वयाचे तेजस्वी यादव तिथे लढत आहे ते देखील पंधरा ते वीस सीट घेऊन दिल्लीकडे येत असतील अरविंद केजरीवाल हे दिल्लीमध्ये आपण पाहत असाल आज टाकलेले भाजप त्यांना घाबरता म्हणून त्यांना जेलमध्ये टाकलेलं आहे पण जेलमध्ये बसून देखील पंजाब दिल्ली आणि हरियाणामध्ये सीट जिंकत असतील लडाखमध्ये आपण पाहतो सोनम मॉम्सून नावाची एक व्यक्ती आहे ते देखील आंदोलन करत आहे काश्मीरमध्ये ज्या काश्मीरमध्ये आपल्याला सांगितलं होतं तीनशे सत्तर कलम काढल्यानंतर आतंकवाद संपलेला आहे सुख शांती समृद्धी आलेली आहे आणि तीनशे सत्तर कलम काढण्याला आपला पण पाठिंबा होता आपला पण विरोध त्या तीनशे सत्तर कलमला होता तीनशे सत्तर काढल्यानंतर आपण देखील तो क्षण साजरा केला होता पण पाच वर्ष झाल्यानंतर आज परिस्थिती आपण पाहतोय परिस्थिती सुधारलेली नाहीये काल परवाकडे इंडियन एअरफोर्सच्या एका ताफ्यावर अतिरेकी हल्ला झालेला आहे काश्मीर पंडित विचारल्यानंतर आम्ही घरी कधी जायचं कसं जाऊ शकतो सुरक्षा असून तिथे काही बळकट झालेली नाहीये आणि त्याच जम्मू आणि काश्मीरमध्ये जे आपल्याला पाच वर्षापूर्वी सांगितलं होतं भाजपनी की आम्ही सुधारलेलं आहे आज काश्मीर मधून भाजपला उमेदवार मिळत नाही दोन जागा काश्मीरमध्ये ते लढू शकत नाही अशी परिस्थिती आहे आणि मग तुम्हाला जेव्हा ते विचारतील तुम्हाला जेव्हा सांगतील की तुमचं मत तुम्ही शिवसेनेला देऊ नका तुमचं मत कुठेच जाणार आहे तुम्ही जरा घरी बसवा आणि सांगा की दादा बसा काही बसा आणि आम्हाला जरा सांगा जरी तुम्ही आधीशी केली असेल गद्दार महाराष्ट्राशी केली असेल देशात तुम्ही चारशे सीट कुठून जिंकत आहात आज तुम्हाला विचार करायचा आहे तुम्हाला मतदान करताना विचार करायचा आहे राजकीय पक्षाला कुठच्याही तुम्ही मतदान केलं असेल आधी तुमची विचारसरणी कुठची असेल आज आपल्याला जात पात धर्म राजकीय विचारसरणी बाजूला ठेवून तुम्हाला नक्की विचार करायचा आहे ईडीएवर बटन दाबायच्या आधी की तुमचं मत तुम्ही कोणाला देणार तुम्ही कुठच्याही पक्षाला केलं के असेल इथे अनेक लोक आले असतील मार्केटमधली लोक आहेत काही भाजपची लोक असली असतील मी आज तुम्हाला सांगत आहे थोडा जरी विचार केला आपण तरी तुम्ही तुमचं मत महाविकास आघाडीलाच द्याल कारण तुमची जात पाक धर्म राजकीय ओळख जर बाजूला ठेवली आणि महाराष्ट्र म्हणून जर विचार केला तर आठवा गेल्या दोन अडीच वर्षात आपल्या राज्यामध्ये काय काय झालं आहे ते प्रत्येक जिल्ह्याचा विचार करा प्रत्येक शहराचा कर, विचार करा प्रत्येक तालुक्याचा असेल प्रत्येक गावाचा विचार करा समाजातल्या प्रत्येक घटकाचा जरी विचार केला तुम्ही आज मला सांगता गेल्या दोन अडीच वर्षामध्ये जे भाजप प्रणित खोके सरकार आपल्या डोक्यावर बसलेलं आहे ते खोके सरकारने महाराष्ट्रासाठी काहीतरी केलं तुम्ही ऐकले कधी ऐकलंय कधी नाही ना ऐकलं आपण कुठचंही क्षेत्र घेतलं तुम्ही हे तरी क्षेत्र यांनी सोडले का बघ शेतकऱ्यांसाठी जर आपण विचार केला कदाचित इथे मला माहिती जास्त शेतकरी नसेल केला हा बारसा आपल्या शहरी आहे पण आपल्या गावाकडे विचार केला कधी उत्तर महाराष्ट्रातलं कोणी असेल मराठवाड्यातलं असेल तुम्ही जर विचार करायला लागला तर गावाकडची आठवण करा जरा आणि आज विचार करा की शेतम शेतकरी आत्महत्या का, का वाढत चालल्यात आपल्या राज्यामध्ये उद्धव साहेबांचं सरकार असताना उद्धव बाळासाहेब ठाकरे ह्या व्यक्तीचं सरकार असत असताना महाविकास आघाडीचं सरकार असताना शेतकरी आत्महत्या आग आटोक्यात आलेल्या होत्या आणि जिथे जिथे आपत्ती कुठची यायची गारपीट असेल असे आपण तशी मदत केली नुसतं शेतकऱ्याला के नाही तर शहरांमध्ये जिथे जिथे पूर आला असेल जास्ती पाऊस पडला असेल तिथे आपले मंत्री हजर व्हायचे आणि मदत द्यायचे मदत करायचे मी स्वतः तिथे गेलेलो आहे ही आपली महाविकास आघाडीचं सरकार होतं पण दोन अडीच वर्षामध्ये आपण शहरं शहरात कोलपट चाललेली आहेत कोलपटत चाललेली आहे जे उद्योग आपल्या राज्यात येऊ घातलेले होते मला माहिती आहे वेगांचा फॉक्स तर असेल बल्ड्रग पार्क असेल मेडिकल डिवाईस पार्क असेल एअरबस स्टार्टअपचा प्लांट असेल रिन्युएबल एनर्जी पार्क असेल हे सगळं त्यांनी पाठवलं उचलून पाठवलं ते गुजरातला पाठवलं हो वेगांत फॉक्सला तर आपण ह्याच मावळ्यामध्ये येत होता मतदारसंघ म्हणून बघितला नव्हतं पण आपल्या राज्यात येते कुठेतरी तरुणामध्ये येते कुठेतरी हे स्वप्न माझं होतं की आपल्या राज्यात या एका उद्योगामुळे एका फॅक्टरीमुळे साधारणपणे एक लाख तरुण तरुणीला नोकऱ्या मिळाल्या असतं एक लाख तरुण तरुणाला वेदांता फॉक्सच्या एका उद्योगासोबत ह्या एक लाख तरुण तरुणांच्या सोबत एकशे साठ छोट्या मोठ्या क्लस्टर इंडस्ट्रीज आल्यास त्या देखील आपल्या ह्याच परिसरात आल्या असत्या आजूबाजूच्या एमआयडीसी मध्ये आल्यास जून दोन हजार बावीस पर्यंत आपलं सरकार असेपर्यंत हे शंभर टक्के हा वेदांता फॉक्सचा प्लॅन जो आहे तो येणार होता आपल्या राज्यामध्ये आपल्या तळेगावमध्ये आपल्या मावळीमध्ये पण ज्या भेटाला सरकार बदललं सतरा के अठरा तारखेला उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांबरोबर वेदांत फॉक्सची काहीतरी बैठक झाली आणि त्या बैठक झाल्यानंतर तिसऱ्या दिवशी वेदांत फॉक्सकर निर्णय घेतला की महाराष्ट्रातून ते चालले कुठे गुजरात मी गुजरातच्या विरोधात नाही माझा वाद गुजरातची नाही पण ज्या मला दिसतं की आपल्या आप महाराष्ट्रातल्या तरुण मुला नोकरी रोजगाराची जी संधी आहे ती हातातून घेऊन गुजरातच्या घशात जेव्हा तुम्ही घालता तिथे मी भाजपला लढणार म्हणजे लढणार लढणार म्हणजे लढणारच आज मी तुम्हाला विसरते वर्दा है, भी चलता है। तुम्ही माज़ा सोबत राड़ा नहीं या लड़ाई लड़ाई भी नहीं नहीं है। मी जेव्हा जेव्हा सरकार जे काही पाठीत खंजीर खूप गेला आपला पक्ष फोडला गेला मी देखील परदेशी जाऊ शकलो असतो दुसरं काहीतरी करू शकलो असतो पण मी माझ्या महाराष्ट्रासाठी थांबलो मी माझ्या महाराष्ट्राच्या मातीसाठी थांबलो मी माझ्या तरुण सर्वांसाठी सांगलेलो आहे मला माहित आहे की ज्या पेटाला भाजप जातं आपल्या महाराष्ट्राचे जा स्वप्न चिरडली जातात आपल्या जा महाराष्ट्राच्या करूं तरुण तरुणांची स्वप्न चिरडली जातात आणि भाजप भाजपाचा द्वेष जो आहे तो महाराष्ट्राबद्दल आहे तर महाराष्ट्र द्वेष आता दिसायला लागलेला आहे जसं वेधानसभा असेल बर्न ड्राईन पार्क असेल मेडिकल डिवाइस पार्क असेल सोलर एनर्जी इक्विपमेंट पार्क असेल काल कालपर्वाकडे आपण पाहिलं असेल टेस्टा नावाचा उद्योग आपण आपल्या वेळी आणणार होतो तेव्हा केंद्र सरकारने सांगितलं नाही नाही तुमची एवढी इन्व्हेस्टमेंट झाली पाहिजे तेवढी इन्व्हेस्टमेंट झाली पाहिजे ठीक आहे तुम्ही त्यावेळी येऊ दिली नाही आत्ताकडे ह्या मागच्या महिन्यामध्ये टेस्टला उद्योग आपल्या देशात येणार असं ठरलं होतं मी साधा सवाल केला होता तुम्ही महाराष्ट्रात पाठवणार की गुजरातला पाठवणार भाजपचे जे उमेदवार आहेत पियुष गोयल साहेब त्यांनी काय सांगितलं उत्तर मुंबईतून ते उमेदवार आहेत त्यांनी सांगितलं नाही तुम्ही देश म्हणून बघा देश म्हणून तुम्हाला काही वेगळं वागणूक देता येणार नाही कदाचित गुजरातला जाईल किंवा कुठेही जाईल आम्ही हमखासपणे काही सांगू शकणार नाही हे तुमच्या महाराष्ट्रातले उमेदवार आहेत हे भाजपचे उमेदवार आहेत की आज इकडच्या तरुणांना सगळ्यांना विचारत आहे काय चुकलं असतं हो की आपल्या विंदे साहेबांनी आपले जे घटना बाहेर मुख्यमंत्री आहेत त्यांनी जर धमकासपणे स्वतःसाठी जसं ओरपडायला जातात दिल्लीत केंद्रात जाऊन सांगितलं असतं नाही आम्हाला आमच्या टेस्टलाचा प्लांट महाराष्ट्राचा जो हवा आहे काही चुकलं असतं का पण तुम्ही ऐकलं तर असं कधी बोलताना या त्यांच्या गद्दार आमदारांमधून कधी ऐकलंय का असं काही मागता ना महाराष्ट्रासाठी जे गद्दार खासदार झाले कधी मागताना ऐकले तुम्ही तिकडचे जे गद्दार खासदार झाले मी बातम्या पाहत होतो अनेक लोकांनी सांगितलेलं आहे की खासदारांना आम्ही दहा वर्षात बघितच नाही नाही माझ्या पक्षाला आपल्या पक्षात असत मी पण त्याला खूप कमी पाहिजे कारण आणि ते बैठकीनं कमी वेगळ्या बैठकीनं त्याच्या लावत त्याच्यात जात नाही मी पण मूळ मुद्दा हा आहे की ह्या महाबईच्या खासदारांनी जे आत्ता जे बसलेले आहेत जे घटनाबाहे जे गद्दार आहेत तेही वेदांत पॉक्स पण महाराष्ट्रातून जात असताना आपण जसा मोर्चा काढला तळेगावमध्ये आपण जसा मोर्चा ठिकठिकाणी या महाराष्ट्रात काढला जेवढा मी हट्ट धरला होता कदाचित भाजपला हे हट्ट बोलतात ठीक आहे बाळहट्ट मला अदूबाळ बोलतात अतू उद्धव बाळ ठाकरे हे पण बोला चालेल पण बाळ बोलल्यानंतर बाळहट्ट बोलल्यानंतर माझा हा हट्ट महाराष्ट्रातल्या तरुण तरुणींसाठी आहे इकडच्या स्थानिकांसाठी आहे भूमिपुत्रांसाठी आहे इकडच्या रोजगारासाठी आहे कामगार वर्ग जो आहे इथे सी आहे तुम्हाला आज विचारत आहे जे कामगार कायदे आहेत त्यास हेच भाजपचं स्वप्न आहे की कामगार कायदे त्यांना बदलायचं नवीन जे फॅड आलेलं आहे कॉन्ट्रॅक्ट लेबरचं फिक्स्ड टर्म एम्प्लॉयमेंटचं आपल्या परमनंट वाल्यानं बाजूला केलं जाईल काही दिवसांमध्ये नाही काही तासांची नोटीस दिली जाईल कामावरनं काढलं जाईल आणि मग फिक्स्ड टर्म एम्प्लॉयमेंट आणि कॉन्ट्रॅक्ट लेबर येईल तुम्हाला हे है सगळं मान्य आहे का वर्षान वर्ष जे आपल्या नोकऱ्या आहेत आपल्या हातात जो रोजगार आहे आर्थिक केंद्र जे आपलं महाराष्ट्र आहे आर्थिक शक्ती जी आपली महाराष्ट्र आहे हा सगळा जो परिसर आहे तो गुजरातला पाठवला जाईल तुम्हाला हे सगळं मान्य आहे का हेच काय काल पण मी बघत होतो चला हे प्रायव्हेट क्षेत्र जरी बाजूला ठेवलं तरी सरकारी नोकरी भरती जी आहे पूर्ण महाराष्ट्रातून सगळ्या जिल्ह्यामधून मुली येत असतात मग पोलीसची भरती असो किंवा तलाठीची भरती असो जे काही पेपर असतात वर्षानुवर्ष अभ्यास करत असतात दिवस रात्र मेहनत करून अभ्यास करतात अभ्यास करत असतात आणि जेव्हा ही वेळी पेपर द्यायचा असतो पेपर कधी कधी फुटतो परवा कडची नाही दोन तीन महिन्यापूर्वी बातमी आहे दोनशे मार्काचा पेपर होता तलाठी भरतीचा मार्क किती मिळाला माहिती आहे का दोनशे चौदा ते काय ईव्हीएमवर होता की भाजपने ठरवलेला पेपर होता इलेक्शन कमिशनचा पेपर होता की काय असं वाटायला लागलं पण आज मी तुम्हाला शब्द देत आहे माझ्या नावाने तुम्हाला शब्द देते इंडिया गाईडचं देखील वचन आहे की ज्या मिनिटाला आपलं केंद्रात सरकार बनेल आणि चार जून बनणार म्हणजे आपण त्या आपण आपल्या तरुण तरुणींसाठी आणू की हे जे पेपर फोडणारे लोक आहेत त्यांना आपण फोडल्याशिवाय राहणार नाही दहा वर्षांनी सांगा कमीत कमी लागलीच जा, पाहिजे झालीच पाहिजे पण आज आपण पाहतो हे सगळं सुरू असताना अनेक ठिकाणी काय ज्या बातम्या येतात वाचत असतो आपण इथे महिला खूप मोठ्या त्यांचं तर भाषण झालं मी पाहत होतो आज देशातली परिस्थिती जी आहे जसं तरुणांसाठी काही चांगली नाही आहे तशी परिस्थिती बिकट महिलांसाठी होत चाललेली आहे कर्नाटकामधली एक बातमी आहे ते राक्षसं नाव ऐक आपण ऐकलं असेल काय त्या राक्षसाचं नाव रेवणना अशा आमचे एक रेवण्णा ते दक्षिण मध्य मुंबई मधून पण उभे आहेत त्याच गँगमधल्या आहेत मिल्ली गँगमधले पण रेवणना हजारो महिलांना छेळलेले हजारो महिलांचे रेप केलेले आहेत बनवलेले आहेत ते व्हिडिओ आत्ता सगळीकडे फिरायला लागलेले आहेत महिला हैराण झाल्या त्रस्त झाल्या कोणाकडे जायचं भाजपचं सरकार होतं सरकार बदलल्यानंतर तर काँग्रेसच्या हातात ते सगळे व्हिडिओ गेले आणि आज आपण पाहतोय त्या रेवडण्याला प्रचार करायला प्रधानमंत्री स्वतः आले होते त्या रेवडण्याच्या प्रचारासाठी भाजपचे मोठे मोठे नेते आले होते त्याच रेवडण्याच्या प्रचारानंतर मतदानाच्या दिवशी मतदान झाल्यानंतर तिथून जर्मनीला पळायला ह्याच भाजपाने मतदान केलं आज मी महिलांना विचारते इथे हे आशिया भाजपचं सरकार आपल्याला परवडणार आहे का हे आश्रय भाजपचं सरकार तुम्हाला आवडतं का जो महिलांवर बलात्कार करतो हजारो महिलांवर छळतो त्याला पळून लावण्याचं नाही पळून मदत पळण्यासाठी मदत करणार सरकार तुम्हाला मान्य आहे का कितीतरी येऊन तिथे आपल्याकडे उदाहरणं महाराष्ट्रामध्ये पाहिलं गेले पण दोन असे मंत्री आहेत दोन असे मंत्री आहेत एक मंत्री असे आहेत त्यांनी सुप्रियाताई सुना घाणेशिवाय टीव्हीवर दिल्या होत्या आपलं सरकार असतं तर आपण त्याची हकालपट्टी केली असती पण ह्याच सरकारमध्ये त्यांना पदोन्नती मिळालेली आहे आणि मुख्यमंत्र्यांच्या बाजूला गे बसवलं गेलेलं आहे असं सरकार तुम्हाला मान्य आहे दुसरे असे मंत्री आहेत आपल्याच काळात त्यांच्यावर आरोप झाले होते बलात्कारचे आरोप झाले होते महिलांना छळण्याचे आरोप झाले होते उद्धव साहेबांनी पुढे मागे न बघता राजकीय पर्षाट काय उभं ते न बघता गेटआउट म्हणून त्यांची हकालपट्टी केली होती आपलं सरकार पडल्यानंतर पुन्हा एकदा मुख्यमंत्र्यांच्या बाजूला त्यांना बसवलेलं आहे या किंजय सरकारच्या मध्ये त्यांना मंत्री केलेलं आहे हे सरकार तुम्हाला मान्य आहे का हे कुठचं सरकार आहे कसं सरकार आहे आणि हे एका बाजूला सुरू दुसऱ्या बाजूला आपण पाहतोय बाहेरचे लोक बाहेरचे नेते येत आहेत आणि आपल्या महाराष्ट्रातून सांगतात असली सेना कोण आहे नकली सेना कोण आहे तुम्ही मला सांगा असली सेना कोण आहे नकली सेना कोण आहे कोण आहे असली सेना एकच सेना आहे ना ज्या सेनेने भाजपला पंचवीस वर्ष साथ दिली ज्या ठाकरे परिवाराने ठाकरे परिवार तुम्ही नाही तुम्ही सगळे शिवसैनिक आहात तुम्ही पण आमचा परिवार आहात याच परिवाराने या भाजपला आणि भाजपचे मोठ्या मोठ्या नेत्याला त्यांच्या सर्वात कठीण काळात मदत केली होती त्यांच्या सोबत उभं राहतो लागलेलं होतं देश त्यांच्या सोबत नव्हता तेव्हा आपण त्यांच्या सोबत होतो आज महाराष्ट्र येऊन सांगत आहे असली से सेना कोण ता नकली सेना कोण काल तर भयानक प्रकार झालेला आहे काल तुम्ही विचार करा उद्धव साहेब काय परिस्थितीत असतील काय ते विचार करत असतील कोणीतरी बोलले नकली संतान एवढ्या खालपर्यंत चाललेला आहे सगळा प्रचार हा भाजपचा प्रचार तुम्हाला मान्य आहे हा भाजपचा प्रचार तुम्हाला मान्य आहे ह्याच भाजपाने या देशावर जसं अन्याय केला महाराष्ट्रावर करत राहिले पण ह्याच भाजपाने दहा वर्षापूर्वी आपल्याला फसवलं पाच वर्षापूर्वी आपल्याला फसवलं एकोणीस मध्ये पण तेच सांगितलं होतं चौदा मध्ये पण सांगितलं होतं की अच्छे राहणेवाले है आपण प्रचार केला होता ना अच्छेदे राणेवाले आपण पण घरोघरी गेलो होतो सांगितलं होतं काम घरी परतील प्रत्येकाच्या खात्यात पंधरा लाख येतील आले कुणाच्या खात्यात आले कुणाच्या खात्यात करा जरा आले आपल्या खात्यात काही आलं नाही पण भाजपाची ही अशोक आता आहे आणि लक्षात घ्या तुम्ही व्हॉट्सअपवर जे हल्ली तो राठी पडत असतो त्याचं सगळं भांडव पण भाजपाची ही अशोकाता आहे इथे प्रत्येकाला वाटत असेल अरे मला माझ्या खात्यात पंधरा लाख आले नाही पण कुठच्या तरी मागे कोणीतरी बसलं त्याच्या खात्यात पंधरा लाख आले नाही भाजपाची ही अशोक आहे प्रत्येकाला वाटत असेल की कदाचित प्रधानमंत्री आवास योजनेत जे प्रधानमंत्री मोदी बोलत होते की दोन हजार बावीस पर्यंत सगळ्यांना घर मिळतील कदाचित मला मिळालं नाही पण तिथे मागे कोणतरी उभा त्याला मिळाला असेल भाजपची ही अशोक आता आहे की सगळ्यांना वाटत की इथे विकास जरी झाला नसेल तरी विकास कुठेतरी झाला असेल विकसित भारत इथे नसेल तर अमेरिकेत देखील असेल पण आज परिस्थिती ही आहे की सोशल मीडियावर सगळे बोलायला लागले आहेत बघायला लागलेले आहेत परिस्थिती ही आहे की परिवर्तनाचे वाने वाहू लागलेले परिस्थिती ही आली आहे की देशभरात भाजप ती दहा वर्षात काय केलं सांगू शकत नाही पण असली सेना कोण नकली सेना कोण असली संतान नकली संतान मटन मास मच्छी याच्यावर आलेले तुम्ही मला सांगा आपल्याला असं सरकार परवडणार आहे का की जे तुम्हाला सांगतं की तुम्ही मटन मास मच्छी खायला पाहिजे की नाही खायला पाहिजे परवडणार आहे आपल्याला असं सरकार बसून चालणार आहे का जे तुम्हाला सांगतात की अमूक दिवशी तुम्ही हा रंग घातला पाहिजे की तो रंग घातला पाहिजे नवरात्री ठीक आहे का आपण जे आहे व्हॉट्सअपवर होतो ते घालतो पण प्रत्येक दिवशी हे भाजप पण होतं हिंदुत्वाचं सर्टिफिकेट देणार आहे हे भाजप पण होतं तुम्हाला काय घालायचं काय नाही घालायचं काय खायचं आणि काय नाही खायचं हे सांगायला भाजप म्हणजे कोणी धर्मगुरू नाही आपला धर्म हा संविधान असायला पाहिजे आणि तेच संविधान आज बदलायचं आहे लक्षात घ्या ही लढाई नुसतं काही दोन चेहरे नाहीये ही लढाई कोण प्रधानमंत्री बनेल एवढी नाहीये ही लढाई या मतदारसंघातून कोण जिंकेल एवढी नाहीये ही लढाई आपल्या देशाच्या संविधानाचं रक्षण होणार की नाही लक्षात घेऊन तुम्ही मतदान केलं पाहिजे आज या देशात भाजपाचा जेवढा महाराष्ट्र द्वेष आहे तेवढा द्वेष हा भाजप डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं करतं त्यांच्या मनात खास द्वेष आहे त्यांच्या मनात खास विचार आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसारखी एक व्यक्ती एक महामानव महाराष्ट्रातून जन्माला येतेच कसे आणि आम्ही त्यांचा संविधान पाळतोच कसं हे भाजपाच्या मनात आहे तुम्ही मला सांगा आपण सगळे आंबेडकर प्रेमी जनता आहोत की नाही आहोत ना आणि हीच प्रेमी जनता ह्या भाजपला संविधान बदलू देणार आहे का संविधान बदलू देणार आहे का नाही दिसू शकत बदललं तर आरक्षण आपले अधिकार तर गेलेच लोकशाही पण जाणार आज जशी आपण जमलो आहोत तसं जमू शकणार नाही तुमच्या घरोघरी काही कुठेही जास्ती बोलत नाहीये पण तुमच्या घरोघरी सीसीटीव्ही लावले जातील तुमच्या फोनवर पेकेसेस टाकले जाईल तुम्ही काय बोलताय कसे वागताय कुठे जाताय याच्यावर सगळीकडे लक्ष ठेवलं जाईल आणि हे जर आपल्याला सगळ्यांना नाकायचं असेल तर तेरा तारखेला आपल्याला घरातून उतरून मतदान करायलाच लागेल मतदान करायला तयार आहात संविधान रक्षणासाठी तयार आहात लोकशाहीच्या रक्षणासाठी तयार आहात महाराष्ट्राच्या स्वाभिमानसाठी लढणारे तयार आहात तर तयार असाल तर तुम्ही मला सांगा आपलं चिन्ह कुठचं आपलं चिन्ह कुठचं आपलं चिन्ह कुठचं आपलं चिन्ह दूर करा धन्यवाद